वाळवा तालुक्यातील कामेरी स्मशानभूमीत अघोरी करणीचा प्रकार उघडकीस. कामेरी तालुका वाळवा येथील स्मशानभूमीत अघोरी करणीचा जादू टोण्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी तत्काळ दखल घेऊन नागरिकांचे प्रबोधन केलंय. कामेरी गावात स्मशानभूमीत करणी जादू टोण्याचा प्रकार उघडकीस आला आणि हे पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना ही बातमी समजताच कार्यकर्त्यांनी कामेरीच्या स्मशानभूमीकडे तत्काळ धाव घेतली. महाअन्निसचे राज्याचे कार्याध्यक्ष संजय बनसोडे, जिल्हा प्रधान सचिव डॉक्टर राम घुले, अजय भालकर, विनोद मोहिते, बाळासाहेब जाधव, दिलीप क्षीरसागर, आरती सावंत, स्नेहल सूर्यवंशी, अमृत काळे आदी कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधत त्यांचे प्रबोधन केले. त्यांनी करणी जादू टोण्याचे साहित्य गोळा केले. स्मशानभूमीतील झाडाला काळ्या कपड्यात दोन गाठोडी होत्या, त्यामध्ये काळ्या बाहुल्या, करणीचे साहित्य आढळून आले. तर स्मशानभूमीच्या कठड्यावर एका मोठ्या मडक्यात काळी बाहुली, 50 लिंबू त्यातील कापलेले होते, हळद कुंकू टाकलेला होता, पपई, उडीद, कणिक काळे होते. अशा प्रकारे अघोरी प्रकार उघडकीस आलाय. वाळवा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
सरपण आलं पाहिजे बरं का.
बोला.
सांगली जिल्ह्यातील कामेरी गावमध्ये इस्लामपूरच्या रस्त्याला लागून एक स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये आज करणीचा प्रकार कोणीतरी केलेला आढळला. त्यामध्ये अनेक प्रकार करणीचे असे दिसून आले. एक तर झाडाला काळ्या कपड्यामध्ये आणि खिळमुळं मारलेल्या काही वस्तू आपल्याला आढळलेल्या आहेत. त्याबरोबर स्मशानभूमीमध्ये प्रत्यक्ष जे स्मशानभूमीमध्ये जाळलं जातं त्या ठिकाणी हे अघोरी प्रकार काही लोकांनी केलेले आहे. खरं तर असा अघोरी प्रकार इतके भयानक होता की त्या प्रकारामध्ये प्राण्यांचं काळीज असं मांस पण काही आढळलं, आपल्या लक्षात घ्या. ही फार भयानक अशी गोष्ट होती. लिंबू मिरची तर होतं, त्या अनुषंगानं अनेक करणीला आवश्यक असणार काही साहित्य आढळलं. म्हणजे एखादा सर्वसामान्य माणूस बघून भयानक होय असं वाटेल अशा स्वरूपाचं होतं. मी या निमित्तानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आवाहन करतो की असं करणी किंवा अघोरी प्रकार करून कुणाचंही चांगलं किंवा वाईट होत नाही. आपण घाबरून न जाता निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जाऊ.
बस.